मसाजोग येथील बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्याची पूर्ण महाराष्ट्राला त्या गोष्टीची हळहळ आहे. कारण अतिशय निर्घृण आणि खरंच अतिशय वेदना देणारी जी घटना आहे, त्यांचे जे व्हिडिओ पाहिले राज्यातील सर्व लोकांनी पाहिले, सर्व राज्यातून तीव्र संतापाची लाट आहे आणि कुठेतरी निषेधाची लाट आहे. त्यामुळं अशा घटना करणाऱ्यांना, असे कृत्य करणाऱ्या, अशा हत्या करणाऱ्या लोकांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. खरं तर फासावर लटक लटकलं पाहिजे, परंतु या बीड जिल्ह्यामध्ये त्याचं कुठेतरी राजकारण करण्यासाठी, राजकीय पोळी भाजण्यासाठी सुरेश धस असतील, बजरंग सोनवणे असतील आणि संदीप क्षीरसागर असतील हे कर करू पाहत आहेत. ज्यामध्ये पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील यांचा कुठलाही यामध्ये संबंध येऊ शकत नाही, कारण आरोपी आरोपी असतात, आरोपी प्रत्येकाकडे असतात. खरं जर म्हटलं तर संदीप क्षीरसागर यांचे सुद्धा सह कार्यकर्ते म्हणून घेणारे यांनी काल काही लोकांवर गोळीबार करण्याचं काम केलं, मग याचं संदीप क्षीरसागर समर्थन करतील का? समर्थन कोणीही करू शकत नसतं. आरोपींना शिक्षा झाली पाहिजे आणि या राज्यामध्ये अशा अनेक घटना घडत असताना कोणी या गोष्टीचं समर्थन करत नाही आणि करणार सुद्धा नाही. अशा घटना घडल्या येणाऱ्या काळात सुद्धा घडल्या नाही पाहिजे, त्यासाठी सुद्धा सर्व समाजाने एकत्र आलं पाहिजे. आरोपींना शिक्षा होण्यासाठी सर्व समाज एकत्र आलेला आहे. सर्व सम सर्व समाजाच्या सर्व स्तरातून त्याचा निषेध होतोय आणि गृहमंत्री मुख्यमंत्र्याकडे मागणी केली जाते. मी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ते स्वतः गृहमंत्री आहेत यांच्याकडे मागणी करतो की आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. परंतु सुरेश धस आणि बजरंग सोनवणे असतील, संजय संदीप क्षीरसागर असतील यांना मी पुन्हा सांगू इच्छितो की तुम्ही यामध्ये जाती रंग आणण्याचं काम करू नका. यामध्ये कुठेतरी पंकजाताई असतील, धनंजय मुंडे असतील यांना बदनाम करण्याचं षडयंत्र करू नका, कारण यांना राजकारण करून यांना कुठेतरी पोळी भाजण्याचं यांचा नियोजन आहे. बजरंग सोनवणे आणि संदीप क्षीरसागर महाविकास आघाडीची पिछाड झाल्याच्या नंतर यांना कुठेतरी या राज्यामध्ये, या बीड जिल्ह्यामध्ये यांना कुठेतरी आपली वर्चस्मा दाखवण्यासाठी त्यांचा तो केविलवाना प्रयत्न आहे. परंतु कुठल्याही समाजाच्या मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या नावावर यांनी राजकारण करू नये असं मला वाटतं.